नमस्कार, मी Kashinath Bhere, तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर छोटासा संदेश देण्याचं कारण असं आहे की गावी गेलो असता थोडा मोबाईलला प्रॉब्लेम झाला होता, तर काही व्हिडिओ अपलोड केलात आणि एक दोन व्हिडिओज बाकी आहेत, तर त्यासुद्धा अपलोड करतो आहे. थोडा उशीर झाला आहे, परंतु ते अपलोड करणं खूप जरुरी आहे, कारण एकच वादा अशोकदादा यांचा व्हिडिओ आहे तो अपलोड करायचा बाकी राहिला होता. दिनांक 4 आणि 5 या दिवशी टुर्नामेंट झाल्या होत्या, त्यानिमित्ताने जो छोटासा व्हिडिओ केला होता तो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा एक प्रयत्न आहे आणि तो तुम्हाला लवकरात दाखवतो. तर तोपर्यंत बाय. नमस्कार, मी Kashinath Bhere, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जर का तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा आणि कमेंट करा. तर मी आता गावी चाललो आहे. लग्न सारे तर संपली, गावी लग्नाला गेलो, मुंबईला पण जाऊन आलो, पण पुन्हा गावी चाललो आहे. तर गावी जाण्याचं कारण आहे की अशोक बुधर रोहा साटलेवाडी माझ्या गावचे एक नामवंत असे व्यक्ती आहेत. तर त्यांनी क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली आहे, एकच वादा अशोकदादा चषक साटलेवाडी पर्व पहिलं. तर दिनांक 4 मे आणि 5 मे म्हणजे उद्या आणि परवा त्या दिवशी होणार आहे ते सामने. तर मी चाललो आहे पुढे तयारीसाठी. कारण जाण्याचं कारण असं आहे त्यांच्यासाठी, कारण की अनेक वेळेला जी लोक आपल्याला संकटामध्ये उभे राहतात ना, त्यातीलच एक दिलदार व्यक्तिमत्व आहे ते अशोक दादा. त्यांनी मला ज्यावेळेस मी अडचणीत होतो त्यांनी खूप मोठी मदत केली आहे मला आणि आता अजूनपर्यंत ते माझ्या पाठीशी आहेत की काही कधी काही लागलं तरी ते सतत बोलत असतात की मी आहे म्हणून. म्हणून त्यांच्यासाठी मला जाणं हे गरजेचं आहे, कारण जे व्यक्तीने आपल्यासाठी जे काही केलं आहे ना, त्याच व्यक्तीसाठी आपल्याला काहीतरी करण्याची संधी मिळते ना, ते आपण पूर्ण करावी. तर चाललो आता गावी. तर उद्या आणि परवा जे टुर्नामेंट आहे आणि मोठा कार्यक्रम आहे अशोकदादा यांचा, ती सगळी व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि जर तुम्हाला ते बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तोपर्यंत बाय.
विकेट दोन आहेत, परंतु जर का वेलेचा काय मग वेल मागे पुढे जर झाले तर दुसऱ्या क्रीजवरती सामने खेळण्यात येतील. ती सुद्धा तयारी केलेली आहे. समोर दिसत तुम्हाला रुपेश आरेकर त्या क्रीजवरती उभे आहेत. एक क्रीज आहे. बाकी आहे बघा, बाकी बाउंड्री साईडला पट्टाच लावण्याचं काम चालू आहे. अगं, अगं, भाजलास.
माझं जाऊन दे ते.
पायाची जखम मध्ये बिबव्याचा चीक भरताना माशी बघा आमची. गावी आलोय अशोकदादा चषक या निमित्ताने क्रिकेट सामन्यासाठी. अगं हॅलो, हॅलो, हॅलो. अगं बाय!
थांब रोज जाऊ दे.
अगं भाजतंय, वास.
तू गावती का तिच्या फोटोना?
मासे माझा उपचार करते बघा पायाचा.
काय फोटोना काय करतोस हो त्या?
हाय, एकच वादा अशोकदादा साटले रोहा या सामन्यासाठी मी तर रेडी झालो आहे. आता झालं मैदानला, तर पुन्हा पुढचा आजचा नजारा आणि उद्याचा नजारा आपल्या Kashinath Bhere YouTube channel या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला मैदानला. तर अशा प्रकारे मी मैदानाला पोचलो आहे आणि ते आंब्याच्या झाडाखाली 3 ड्रम पाण्याची सोय केलेली आहे. बाकी तयारी तर सर्व झालेली आहे, बघू शकता.
वो कॅमेरावाले.
आज दिनांक 4 मे आणि 5 मे या दिवशी होणाऱ्या क्रिकेट सामना म्हणजे आयोजक एकच वादा अशोकदादा चषक आमच्या गावामध्ये सामने होत आहेत. तर माझ्यासमोर आहेत अशोकदादा, त्यांना मी विचारतो की त्यांनी जे आजपर्यंत तयारी केली आणि त्यांना जो सहकार्य मिळालेलं आहे क्रिकेट मंडळाकडे, त्यांना काय वाटतं आणि त्यांनी आजचा दिवस आणि उद्याचा दिवस कसा झाला आणि दोन शब्दात सांगावं.
ग्रामस्थ मंडळ, मुंबईकर मंडळ आणि सुरत मंडळ यांच्या वतीने मला खूपच आनंद आहे. तर सर्वांनी मला सहकार्य दिलं आहे आणि जास्त करून तर मुंबईकर पोरांनी जास्तच सहकार्य माझ्यासाठी केलं.
त्यांना तो एवढं मोठी टुर्नामेंट आपल्या गावामध्ये पहिल्यांदा होते आणि तो एवढे टुर्नामेंट ठेवले आणि आम्हाला पण अभिनंदन वाटतं की हे आजपर्यंत कोणी असे ठेवलेले नव्हते आणि तुझ्या या आयोजकाकडून आम्हाला पण बघायला भेटतं आणि खेळायला भेटतंय. आणि तुझे तरी तुझे सहकार्य आणि तुझे नातेवाईक आपले देवाभावाले त्यांना पण विचारतो, आपले अशोक दादा एकच वादा यांनी हे जे आयोजन केलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं? आराले इथून आलेले आमचे बंधू आहेत.
खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलं आहे.
धन्यवाद. अजून तुम्ही काय सांगाल की आता पुढील हालचालीबद्दल तुम्हाला काय वाटतं? यांचं आयोजन केलेलं आहे, हे सर्व तयारीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आज तुम्ही तर आज सकाळपासून आहात इथे.
सगळ्यात बेस्ट काशीनाथ भेरेंनी काम केलेलं आहे आणि त्यांनी एवढा आपल्यासाठी एवढे 2 दिवस सुट्टी काढून तो इथे आला आहे आपल्यासाठी. यूट्यूब लाईव्ह करणार आहे. लाईव्ह तर नाही होणार, पण लाईव्ह तर आपल्याला दाखवणार आहे, आपला सर्व आपल्या पूर्ण टुर्नामेंटचा सर्व लाईव्ह दाखवणार आहे. त्याचा खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा Kashinath भेरेला.
Thank you. तर चला पुढील आता बघूया. आत्ताचा छोटासा आपल्याला त्यांनी दोन शब्दामध्ये सांगितलेलं आहे की काय कसं आयोजन आहे आणि कसं पुढील काय होणार आहे ते क्रिकेट सामन्यामध्ये. तर थोड्याच वेळात 11 वाजेपर्यंत संघ तर येणारच आहेत. पुढील काय होणार आपला क्रिकेट सामना 2 दिवसाचा तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तर एकच दादा अशोक दादा यांचा आजचा कार्यक्रम सुख समृद्धीने पार पाडावा त्यासाठी चालले आहेत ग्रामस्थ श्री गावदेवी चिलिमकरी मातेला नारळ द्यायला. तुम्हाला दाखवतो. तर असं आहे आमच्या साटलेवाडी गावचे गावदेवी चिलिमकरी मातेचं देवस्थान. बघू शकता तुम्ही, चारी बाजूनी कसं घनदाट झाडांनी विणलेलं आहे आमचं. इथे ना पंख्याची गरज आहे ना कशाची, किती ऊन असू द्या, इथला गारवा काय मनाला वेगळाच आनंद देऊन जातो.
नारळ द्यासाठी ग्रामस्थ आले ते दगडू लाखन बाबा आणि सुदाम केले बाबा.
माती किलोमीटर नाही. आज हा साटलेवाडी नावाचा गाव आहे. हा साटलेवाडी गावात तुझ्या पकाखालचा आहे. आज मुंबईकर मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ, सुरत मंडळ सर्व इथे आज तुझे पोरा बाळ सर्व इथे हजर झालेले आहेत. आज क्रिकेटचा सामना ठेवला आहे.
यांनी हे
अशोक बुधर यांनी आज क्रिकेटचा सामना आज ठेवलेला आहे. तर त्याच्या ह्याच्याला असा यशस्वी हा देशील तर इथे आमच्या गावाचं सगळ्या गोष्टी कशा पण ह्याच्यात कुठं त्याच्यात दंगल बंगल काय होता कामा नाही, अशी शक्ती चांगली तुझी हे झाली पाहिजे.
तर हे आणि आनंदात पार पडलं पाहिजे आणि सर्वांना आशीर्वाद देऊन व्यवस्थित कार्यक्रम पार पडला पाहिजे असा तुम्हाला.
होणारा आशीर्वाद सर्वांना असे चांगला कार्यक्रम असा आनंदाचा झाला पाहिजे की साटलेवाडी गावाचा नावाचा विजय झाला पाहिजे, अशी शक्ती बाबा तुझ्या आनंदाची ती.
आता सगळेजण चाललेत ग्राउंड क्रमांक 1 वरती पूजनासाठी. खेळपट्टी क्रमांक 1 पूजन ग्रामस्थांचा क्रिकेटर साटलेवाडीकर तसेच मित्र परिवार गाडीत आहेत बघा.
यस यस साऊंड रेडी आहे आणि कॅमेरामॅन नंबर आमचे कॅमेरामॅन आपल्याला दिसत आहेत, मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करत आहेत.
कॉमेडीसाठी मित्र माझ्या अंधेरीहून आले ते परेश भाई. अशा प्रकारे ग्रामस्थ मंडळ, मुंबईकर मंडळ, सुरत मंडळ तसेच क्रिकेट मंडळ उपस्थित आहेत.
यस, इथून पकडताय.
अशोक दादा एकच वादा
जादूगार मैदानावर फिरताना दिसतोय.
आज ठेवलेले चांगल्या पार पडावे.
व्हाईट कॅप घालून.
2 दिवसाचा कार्यक्रम आहे, त्याचा चांगला पार पडावा. गणपती बाप्पा.
आणि झालेलं आहे श्री गणेशाचं पूजन. गणपती बाप्पा मोरया. सावंतदादाने चांगल्या.
येस,
माता की, भारत माता की
जय जय.
स्टेजवर येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. प्रकारे आमच्या गावच्या महिला यांनी नाश्त्याची तयारी केलेली आहे. तुमच्या नाश्त्याचं नाव काय? काय अंडा पाव का खिमा पाव? तर ह्या नाश्त्याचं नाव आहे खिमा पाव. कसा आहे, किती रुपये प्लेट आहे? नक्की काय ते ठरवा, कस्टमर येणार नाही. तर प्रत्येक येणाऱ्या संघाला प्रत्येक प्लेट 15 ते 20 रुपये प्लेट अशी त्यांनी ठरवलेली आहे. आणि अजूनही बोनी झालेली. मला वाटतं आयोजकांनी मला वाटतं मुहूर्त करावा यांच्या नाश्त्याचा, त्यांना द्यावा, त्यांना पहिली टेस्ट करावी, खिमा पावची टेस्ट करावी आणि ओपनिंग करून घ्यावी मला वाटतंय अशोक दादा यांच्याकडून. आणि आत्ताच मला वाटतं दुसरा गिऱ्हाईक आहे, सोबत तर पहिला गिऱ्हाईक आहे आणि म्हणजे पहिला गिऱ्हाईक तोच आहे ना, पहिलाच गिऱ्हाईक दोनदा आलेला आहे. आणि ते सुभाष लागन बघा, त्यांना एवढा नाश्ता आवडलेला आहे. आणि बाकी बाहेरील लोक आहेत हे बघा, अशा प्रकारे खिमा दाखवा जरा. हे बघा, हे आहे खिमा पाव, मस्त अशी रेसिपी.
बॉटल नाही, म्हणजे अंडा आहे.
20 रुपये प्लेट फिक्स रेट आहे. आणि पाण्याची काय सोय आहे? पाणी काय थंड गरम कसं भेटणार? पाणी बघा, विहिरीचा हंड्यामधला पाणी भेटणार आहे तुम्हाला. थंड पाणी हवं असेल तर तुम्हाला जावं लागेल तिकडे स्टेज जवळ, तिथे थंड पाण्याची उत्तम सोय केलेली आहे.
खेळ पोचलाय एका चेंडू मध्ये एक धावा एका जिंकण्यासाठी, हा सामना जिंकण्यासाठी. आणि उत्कृष्ट पाठवलेला चेंडू खराब अशी जोरदार धावपीट. शनिवार आणि रविवार या दोन दिवसातील सामने या तीन संघामध्ये खेळले जाणारे हे चषक एकच वादा अशोकदादा चषक 2024 ही टूर्नामेंट. आणि उत्कृष्ट असा गगनभेदी षटकार, चेंडू जातोय आकाशाला भेदी घालून 6 धावांसाठी, 6 धावांनी.
हुंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली कानाची बाली, की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
आता नाही नाही आता माझ्याकडे मामाला विचारा, मामाला.
हा बघ.
सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी, कशी तुला सांगू किती फील करते तुझ्यासाठी. माझ्या मागे लाखो हजारो लागले, तरी आहे बावरी मी फक्त राजा तुझ्यासाठी. मी कुठे बोलते की मला मला घेऊन
येस, फलंदाज मैदानामध्ये.
चल टाऊन मला घेऊन चल.
चेंडू आणि लोचन सलामीचा फलंदाज मैदानामध्ये.
आपली जोडी पाहिजे, एक नाही राजा मला जोडी पाहिजे.
अशोक दादा यांच्याकडून डान्सर लोकांसाठी बक्षीस आलंय, त्यांना द्यायचंय. अशोक दादाकडून डान्सर लोकांसाठी चषक बक्षीस आलंय डान्सर लोकांसाठी.
नमस्कार. तर अशा प्रकारे एकच वादा अशोक दादा यांचा काल 4 दिनांक पहिला दिवस स्पर्धा पूर्ण झाल्या आणि त्या कालच्या स्पर्धेमध्ये सेमीफायनलमध्ये आलेले दोन संघ आहेत, ते टिटवी संघ आणि काय महादेव खार ना, महादेव खार आणि टिटवी संघ कालच्या पहिल्या पर्वामध्ये पहिल्या दिवसामध्ये अशोकदादा एकच वादा याच्यामध्ये आले ते दोन संघ आहेत आणि आज बाकी राहिलेले 16 संघ आहेत ते आज होणार आहेत.
काय काय तो
तर तुम्हाला दाखवतो आजच्या कार्यक्रमाची पण कसे आज प्रमुख पाहुणे येणार ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि ते सुद्धा इथे लाईव्ह आजचा लाईव्ह सामना आहे युट्यूब लाईव्ह सुरक्षा पोलीस टाइम्स वृत्तवाहिनी या दरम्यान.
ए शैल्या, मी काय बोलतोय, तू तिथे आहेस ना बस सांगेल ना, ते पाहुणे मंडळी येतील ना, नाव गेलं ना तर त्यांना
तर अशोक दादा ऑलराऊंडर सांगताना, तसेच प्रशांत लाखन आमचे येणारे प्रशांत लाखन आज थोडे मोठे इंजर्ड आहेत, पण आम्ही आमच्या अपेक्षा की त्यांना आज सुद्धा आमच्यासोबत खेळावं, कारण हा लाईव्ह सामना आहे आणि ती मजा वेगळीच.
प्रशांत लाखन.
आणि आमच्या गावामध्ये हा लाईव्ह सामना पहिल्यांदा होतोय एकच वादा अशोक दादा यांच्या सहाय्याने. आणि आम्ही तरुण मंडळांनी खूप त्यांचा सत्कार करून मला वाटतं खूप अभिनंदन करतो आम्ही त्यांचा की त्यांनी आम्हाला संधी दिली ते, आणि आम्ही आमच्या जेवढं होईल तेवढं आम्ही त्यांना साथ द्यायचा प्रयत्न करतोय. तर बघूया आजचा शेवट कसा होतोय तर तुम्हाला दाखवून व्हिडिओमध्ये. आणि बाकी तर तुम्ही आमची लिंक मी या ब्लॉगमध्ये टाकणारच आहे, त्यातून तुम्ही बघू शकता.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्र जरूरच. आणि बघा मग नंतर तुम्ही कसं आहे आमच्या गावचं वातावरण आहे आजची लाईव्ह मॅच पर्व पहिलं एकच वाजा आमचा अशोक दादा यामधून. तर आता सध्या बाय बाय.
होतोय आरावी या संघाचा आणि वैयक्तिक निमेशच्या खेळाडूने आपलं खातं उघडलंय.
तसेच कॉमेंट्री मॅन अंधेरीवरून परेश भाई, सलग दुसरा दिवस
2 या धावेने अशी फलंदाजी सुरुवात मात्र केली आहे.
आणि ग्रामस्थ स्टेजमध्ये बसलेले, तसेच क्रिकेट प्रेमी, तसेच सुरत मुंबईकर.
पाहायला खूप मजा येईल. पहिला आजच्या दिवसातील सामना, पहिल्या सामन्यामध्ये ही पहिली इनिंग आपण पाहतोय. स्ट्राईकला येते निमेश.
हा?
तसेच पाण्यावाले संदेश भाई.
श्रेयस गोलंदाजी करताय. श्रेयसचा पहिला चेंडू.
आणि इकडे सामना चालू आहे.
उत्कृष्ट अशी डिलिव्हरी केली होती श्रेयस याने. निर्धाव पत्तीचा चेंडू, धावा काय मिळणार नाहीयेत.
दिवस दुसरा. 5 मे 2024चा एकच अशोक दादा चषक दिवस दुसरा आणि दुसऱ्या दिवसाचा पहिला सामना आराली वर्सेस उचेल, दोन्ही आमचे जवळचेच मित्रपरिवाराचे संघ.
धावसंख्या थांबवून ठेवली आहे. दरम्यान आजच्या दिवसातील हा पहिला सामना, पहिल्या सामन्यामधील पहिली इनिंग आपण पाहतोय ऑन स्क्रीनवर या साटलेवाडीच्या मैदानावर. श्रेयस पहिला वैयक्तिक आणि संघाचा पहिला षटक घेऊन मारा करतायत निमेश याला.
तसेच काल झालेला पहिल्या दिवशी
निमेशने पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने कटवलाय चेंडू. पाहूया किती धावावर समाधान मारा लागते.
4/5/2024 या दिवशी
गचाळ असं क्षेत्ररक्षण, तोपर्यंत पळून दुसरी धाव पूर्ण केली जाईल. पुन्हा एकदा चेंडूमध्ये दोन धावेने धावसंख्या मात्र वाढेल.
16 संघ खेळले होते, त्यामध्ये 2 संघ निवडण्यात आलेले आहेत. ते सेमीफायनल ते महादेव खार आणि दुसरा संघ आहे तो टिटवी.
धावसंख्या जाऊन पोचले 4.
ते आज त्यांना 4ची वेळ दिलेली आहे.
तुकाराम आणि नॉन स्ट्राईकला येतोय तुकाराम.
तसेच आजचा सामना चालू आहे.
पुन्हा एकदा सुयश मारा करेल. लवकर थांबा जरा जरा. पहिला गोलंदाज सौरभ.
फायनलचा संघ चालू आहे तो नागशेत वर्सेस टिटवी. नागशेत गोलंदाजी आणि टिटवी फलंदाजी करत आहे.
सौरभचा चेंडू आणि फटकावण्याचा प्रयत्न. चला तळगुल संघ 3 नंबरसाठी आणि
अशा प्रकारे सुंदररित्या एकच वादा आमचा अशोक दादा हा कार्यक्रम थोडा अंधार झाला परंतु चांगल्यारीत्या पार पडलेला आहे.
पांगुली संघ 3 नंबर, महादेवकार 4 नंबर.
आणि या सामन्याचे विजेते ठरलेले आहेत ते प्रथम क्रमांक आहे तो टिटवी संघ आणि द्वितीय क्रमांक आहे तो आमचाच मित्र परिवार नागशेत संघ.
आपल्या समोर इथे उभे आहेत. खूप सुंदर असं आयोजन आशुदादाने केलंय. त्यांचे सहकारी साठेवाडीचे पूर्ण टीम इथे आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांना आपण स्वागत करूया. आशुदादांचं एक स्वप्न होतं की आपण अशी एक टुर्नामेंट भव्य भरवावी आणि त्याचं आयोजन आपण इथे केलंय. त्यांनी साक्षात ते पूर्ण ग्राउंड वरती उतरवलंय, त्याला सक्सेस सुद्धा केलंय. आपण दोन शब्द त्यांच्याकडून नक्की ऐकू शकतो.
हॅलो हॅलो, प्रथम आमचे साटलेवाडी ग्रामस्थ मंडळ, मुंबईकर मंडळ आणि सुरत मंडळ यांचीच मेहनत आहे माझे. आणि जेवढे विजय झालेले आपले टुर्नामेंटचे जे ते संघ आहेत त्यांचा मनपूर्ण मनपूर्ण आभार मानतो. आणि प्रथम आमचे महाराष्ट्र पोलीस युट्यूब यांचा मनपूर्ण मी एक आभार मानतो. आणि सर्वांनी हंपर जे आज आपल्या टीम मध्ये माझ्या जे कार्यक्रमामध्ये हंपर आले सर्व आमचे साटलेवाडी आणि आराली त्यांचा एक मनपूर्ण आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अशा प्रकारे अशोकदाने आपलं मन व्यक्त केलेलं आहे.
Thank you, thank you, धन्यवाद अशोक दादा, तुमच्या या प्रयत्नातून तुमच्या या टीम. आणि चतुर्थ क्रमांक ट्रॉफी आणि रोख रक्कम 7,000 रुपयाचं बक्षीस मिळत आहे माधवकार या संघाला. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. तृतीय क्रमांक श्रेयस हरेकर यांच्याकडून समीर संजय हरेकर, श्रेयस आणि आता आपण प्राइस देतोय सेकंड नंबर, 2 नंबर, द्वितीय क्रमांक आलाय नागशेत या क्रिकेट संघाचा. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया नागशेत या संघाचा.
अशा प्रकारे एकच वादा अशोक दादा हे क्रिकेट सामने चांगल्या प्रकारे संपन्न झालेले आहेत आणि पाहू शकता तुम्ही शेवट विजय झालेले संघ डान्स करण्यामध्ये दंग आहेत ते दाखवतो तुम्हाला. आणि नागशेत संघाने टीटी संघ विजयाचा आनंद लुटताना साटलेवाडी गावामध्ये सुंदर त्या दोन्ही संघाचा अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. धन्यवाद.